नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आता इकडे आमच्या बाणेवाडीचा पाकाडी म्हणजे बांधली जाणारा त्याचा आज भूमिपूजन आहे. आता थोड्याच वेळात तुमका दाखवणार आहे. आणि इकडे आता प्रमुख पाहुणे म्हणून बाबू मेस्त्री, शैलेंद्र देसाई आणि वाडीतील ग्रामस्थ सगळे इकडे जमा झालेले आहेत. आता थोड्याच वेळात इकडे भूमिपूजन तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, ही बाणेवाडी घाटी आता पहिली बांधलेली आहे पंचायती निधीतून. हे बघा, आता हे घाटीने मी वरती वरती जाणार आणि या शिल्लक जो भाग हा तो आज त्या घाटीचं भूमिपूजन हा आता तुमका दाखवणार. बाणेवाडी तशी प्रत्येक घाटी अशी बांधलेली आहेत बहुतेक जवळजवळ. आता ही एक घाटी राहिलेली आहे, कुडाळकर ते घाणेकर ही वाट आता पायवाट म्हणून अशी बांधली जाणार. हे बघा, आता आम्ही वाटेन चालला वरती वरती आणि तुमका दाखवतो इकडे आता भूमिपूजन म्हणजे काय इकडे कसं केला जाता. अशी बाजू घरात इकडे आपल्या बाणेवाडीतली. बघा इकडे तो परिसर बघा कसो तो. गोरा बिरो अंगा चरक सुद्धा चांगला नाही समीर, चरतच चांगली आहे ती बघ तिकडे. अजून हिरवळ आहे ना, थंडी आहे ना, त्याच्यामुळे हिरवळ.
हिरवळ चांगली आहे. हम्म. फुलं कसली तरी फुलं मस्त आहेत.
फुलं ही सूर्यफुलासारखी आहेत ती, मस्त फुलं ती बघ. असं बाजू परिसर सुद्धा चांगलो. अळू बघ अजून जित्ता कसा आता.
ही झालेली वाट ना सगळी.
हा, ही सगळी झालेली वाटतं आता. आता तुमका दाखवते पुढे पुढे. हे बघा, अशी दिशेपासून घरा आहोत आणि ही आता वाट अशी वर गेलेली आहे आणि याच्या जो भाग राहिलेलो तो आता बांधणार तिकडे. आज त्याचं भूमिपूजन आहे या रोडचा. हे काय चालूच आहे इकडे, आपला लावी चालूच आहे इकडे बघ. हा, आता दाखवते मी तुमका सगळं. आमचे काय सुहास पुरी लिहिलेच होते बघा. आता उद्घाटन तुमका दाखवणार. हा
चल आता ये.
हो, हे बघा, आता इकडे मंडळी इलेलीचा आता थोड्याच वेळात तिकडे भूमिपूजन होणार. आता तुमका दाखवते इकडे मी, बरोबर ना? असाच ना?
बरोबर.
हा,
हा कोण काढ, हा कोण काढायचं फोटो.
दिसतेस आहे दिसतेस आहे. होय तो, हे तो काढू गो मेन घाटी येवलो ना यो कुडाळकर बंधू.
हा मेन घाटीवालो, हा घाटीवालो, हा कुडाळकर बंधू. ए सरळ राहू तिकडे बघ सरळ.
होय तो. अरे ह्यांची बाबा तुमच्यासाठीच करता या.
तुझ्यासाठीच गाडी पडू जाऊ नको ये.
होय होय हा.
चल.
हे बघा, ही सर आता वाट बांधलेली. आता हिची पुढची बांधूची आहे, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे. हे बघा, हे बघा, ही पायवाट बांधीत जाणार अशी वरती वरती. लोक इकडे जमलेलेच होत आता.
हे बघा, अशी जाणार ती वाट अशी बांधित वरती वरती असं घाणेकर घरापर्यंत जाणार, घाणेकर बंधू. हे बघा, हे पाकाडे असे प्रत्येक वर्षी अशी बांधतात एक एक पाकाडी. हे बघा मंडळी, आता आपल्या कुंभवडे बाणेवाडीमध्ये आता हे घाटीचं काम आता चालू होणार आहे.
हे राजा इकडे लवकर.
हे पद हे अधिकारी लिहिलेत आमचे बाबू मेस्त्रीनी, शैलेंद्र देसाई आणि गाव गावातली मंडळी वाडीतली. आता थोड्याच वेळात त्यांना मी प्रश्न विचारता, ही घाटी चालू होता या खयच्या निधीतून होता आणि कशी होणार, ही याची जरा मार्गदर्शन करा.
आमदार किरण भैया साहेब यांच्या फंडातून हे बा बाणेवाडी पाकाडी अ, कुटुंब कुडाळकर रस्ता ते पूर्णापर्यंत दोन लाखाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
कुडाळकर कुडाळकर सर.
ते आजपासून भूमिपूजन करतोय आम्ही सगळे वाडीतले ग्रामस्थ मंडळी. भूमिपूजन कार्यक्रम आता थोड्याच वेळात करणार आहेत.
आणखी कोण माणसं येणार आहेत?
आणखी ह्या येणार आहेत ता- तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि वा- वाडीतले ग्रामस्थ, कॉन्ट्रॅक्टर.
कॉन्टॅक्ट.
हा लावतो.
तीन झाले.
हा लावतो.
हा, बस चला.
मी लावतोय फोटो.
कोणता काम भारी झालेला आहे.
हा इला.
ए प्रशांत, चल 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 वागो पुढे जाऊ चाल. पाटील आहेत ना? हा हो पाटील, पुढे या.
हा, चालत जा.
पुढे या.
हा हा, चालत चल.
पाणी घ्या, पाणी घ्या जरा. ओ काका, पाणी घ्या.
हा,
जाती जाती पाणी आणता काका एकटाच लावते.
चालत फोन घेऊन जा, पकडतोय फोन. हा, चालत चल ठेव.
ओ पाटील घ्या. ओ पाटील.
का पाटील, काय तुम्ही पन्नास हाके किती मारा तुमचा.
नारळ, नारळ घ्या, नारळ घ्या.
हे बघा, भूमिपूजनाची आता तयारी चाललेली आहे इकडे.
दुपारनंतर जाऊया बोलता.
हा कुलदेवकर
इकडनं आहे. हॅलो, दुपारी जेवल्यानंतर जाऊ का?
काय दिला ना.
तिथेच राहा तुम्ही. हा, सांगा काय ते.
बाठानिशा गांगो महाराज तुझ्या पुढ्यात आपल्या श्रीफळा ठेवलेली ती पाकाडी म्हणून रस्तो या आम्ही जमलेले वाडीतली बाळगोपाळ आणि आपले दिलेले आहेत त्यांच्या आपल्या हातापायाखाली सांभाळ कर. दिलेल्या फळ आपला मान्यता करून की काय चूक अपराध झाली असते ती क्षमा कर. चारही गोष्ट हातापायाखाली सांभाळ करणे बरा कर.
आयसुल्या जागेवाल्याचा आयसुल्या जागेवाल्या महापुरुषा बाया तुझ्या पुढ्यात श्रीफळ ठेवलेला आहे.
हां.
आपली पाखाडी म्हणून ही पाकडीचा आपला रस्तो तर बांधतात, त्याबद्दल या तुझ्या पुढ्यात श्रीफळ ठेवलेला आपला मान्य करून घे. ह्या बाळगोपाळच्या हातापायाखाली सांभाळ करून दिलेलं फळ आपलं मान्य करून घे.
कंटिन्यू थांबा.
तुम्ही गोडा आधी. आपण टापक एकदा अजून एक फटको मार जाऊन तर. हा
एकावन्न नाही.
जाऊ दे, पहिले होतं.
फिरवतोय मी.
झालं.
हां,
नमस्कार. आपल्या राजापूर तालुक्यातील कुंभवडे या गावी आज आदरणीय आमदार राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार किरणजी सामंत साहेब यांच्या अथक प्रयत्नातून आमदार निधीतून दोन लाखाचा निधी बाणेवाडी पाखाडी करता या ठिकाणी पडलेला आहे. ही पाखाडी कुडाळकर कुटुंबियांच्या घरापासून ते घाणेकरां बंधू यांच्या घरापर्यंत पाखाडीचं काम अंदाजपत्रकीय दोन लाखाचा निधी याच्यावरती खर्ची घातलेला आहे आणि यासाठी महत्त्वाचं योगदान लाभलेलं आहे तर ते आमच्या आमदार भैयाजी सामंत यांचं. त्याचप्रमाणे हा निधी उपलब्ध करून देण्याकरता स्थानिक पदाधिकारी, त्याच्यामध्ये आमचे तालुका प्रमुख दीपकजी नागले साहेब आहेत, त्याचप्रमाणे सागवे चे आमचे विभाग प्रमुख प्रशांतजी गावकर, उपविभाग प्रमुख कुवेसकर साहेब, त्याचप्रमाणे आमच्या कुंभवडे गावचे शाखा प्रमुख मिस्त्री साहेब, त्याचप्रमाणे उपशाखा प्रमुख प्रकाशजी पुजारी, युवाचे आमचे सर्व पदाधिकारी योगेशजी तांबे, त्याचप्रमाणे ग्रामस्थ या सर्वांचं महत्त्वाचं योगदान लाभलेलं आहे. फक्त आजपर्यंत जसं तुम्ही आदरणीय आमदार साहेबांच्या पाठीमागे उभे आहात तसंच तुम्ही यापुढे देखील उभे राहाल अशी एक छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या संपूर्ण का पाखाडीचं काम हे आमचे भूषणजी कुवेसकर हे ठेकेदार या ठिकाणी करत आहेत. तर मी ग्रामस्थांना एवढीच विनंती करतो की आपण त्यांना सर्वांनी सहकार्य करूया आणि अशीच विकासात्मक कामं ह्या आपल्या कुंभवडे गावामध्ये करूया. धन्यवाद.
धन्यवाद. हे बघा भूमिपूजनाची सुरुवात. हे बघा आता उद्घाटन सोहळा झालेलाच आणि हे बघा आता इकडे सुरुवातच करतात आमचे मेस्त्री, आता सुरुवात करतात.
अरे ही काढतोय काढून काढतोय मग काढतोय मग
हे बघा खणूनच देतात डायरेक्ट, म्हणजे घाटी कशी खणली जाता आपल्या कोकणात, ही आता दाखवतात आमका. ह्या पद्धतीत खणून आता ते दगडी मस्तपैकी बसवणारच.
बस झालं.
मोठं दगड काढू नको वर, परत लाव.
हातात पाहिजे पाडून ठेव कमी
हा,
दिसतात.
सुनीलाकडे जा, सुनीलाकडे जा. हा, भूष- भूषण का गावा, भूषण का गावा.
ते पेढे वाटा त्याला का पेढे ठेवा आणि वेळ वाटा वेळ.
हो
हे तो पेढा हे कर बेटा.
हो पेढे वाटा.
हे प्रशांत, आपलं हे सुनील,
हे अजय,
हे एवढ्या
बोलावतात बरं.
बाळा नाही तो. हा शाबास. ओके. हे बघा गोड गोड तोंडासाठी हे बघा, हे पेढे पण आणलेले आहेत बघा, एकदम माव्याचे पेढे मस्तपैकी. होय ना अप्पा? शाबास, भारी तयारी या. हा ते तुमका होतो एक फोटो काढून घ्यावा.
सगळ्यांना आधी त्यांका दे रे, पुरून दे त्यांका.
हो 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 त्याच मी तुम्ही तेच बोलतो मग तुमका जरा सांग, तुमचे समजवणार होतो तुका काय ते. म्हणून मी मग विचारून घेतलं काय नेमका सांगायचं समजेल.
आमचो अजय बाबू म्हणतात तो, ह्योच तो ह्योच तो अजय बाबू ना, अजू बाबू. होय दाखवू का तो? दाखवतो पूर्ण. आमचं जाणार थैसर थैसर पोचवते बघ, थैसर पोचवते बघ. हा हम्म. हे बघा भूमिपूजनाचा कार्यक्रम संपलेलो हा. आणि हो जर मंडळी व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.